जा.
काय हो?
ऐक की,
काय
एक काम आहे तुझ्याकडं.
काय काम आहे?
ती तीन हजार रुपये आलेत का नाही तुझे सरकारी योजनाचे?
हं, आलेत की. हं, कशाला?
ते काढू की आपण तुझ्या अकाउंटवर. लागा येत मला
वा वा वा, आता तेवढा डोळा आहे तुमचा. बघ की कसं करतेत.
काढू, मला लागा येते. तुला पण ड्रेस घ्यायचा होता ना, एक ड्रेस आणू की तुला.
अजिबात मला काय घ्यायचं नाही, नाही घ्यायचं मला.
हा घेऊ की ते तुला पण एक छान छान ड्रेस आणूया, आहे ना का तिथं?
तू मला रुपया देणार नाही.
तुला पण एक छान छान ड्रेस आणूया. तुला एक छान छान ड्रेस आणूया आणि तुला पण एक ड्रेस आणूया.
हम्म.
आणि बाकीचं खाऊ की काय काय ते आपण.
हम्म, काय काय खाऊ की, लय हुशार आहे की.
मग आहे ना का देतो. तू सांग, आपण मम्मीचे पैसे काढायचे का?
नाही म्हणा.
मग राह, जा मम्मीच्या पार्टीतले जाय जा.
धर. ये दे तुला मचा खाली.
बरं ऐक की, काढायचे का नाही?
अजिबात रुपया देणार नाही. कसं फॉर्म भरायच्या आधी कशाची लाडकी बहीण योजना आणि काय आणि यावन त्यावन <laughs> भरत भरत नव्हता.
पण राहू दे, झालं ते झालं, काढूया आपण पैसे, राहू दे.
हा, आणि आता म्हणजे
राहू, झालं ते झालं, आता आल्यात ना पैसे, काढूया खर्चूया आपण.
अजिबात नाही. मला काम झाले चॅलेंज लावतो, चॅलेंज, मग तुला रुपया येणार नाही. आणि आता आल्यावर लगे पूजा आहे.
राहू दे, गपची बस, उगाच हे करू नको.
नाही, अजिबात नाही. मी तुम्हाला रुपया काढून देणार नाही. ते तीन हजार रुपये माझे आहेत. मी स्वतः माझ्यापाशी ते पैसे भरून फॉर्म भरला होता. तुम्ही मला रुपया दिला नव्हता.
फुकट फॉर्मान कुठले पैसे भरले?
फुकट फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरलाय मी जाऊन.
हम्म.
सांगताय
राहू दे, दे की पैसे आता, किती पाणी लावते, राहू दे गपची बस.
अजिबात नाही देणार.
काय अजिबात नाही त्यांना.
आता मला महिन्याला पडणार ते.
दिदो, अरे दिदो,
काय म्हणू?
सांगे मम्मीला पैया द्यायला आहे का?
नाही म्हणा,
देते म्हणते, द्या मला, द्या द्या द्या.
नाही म्हणा, द्यायचा नाही म्हणा. इकडे ये, इथे येऊन सांग इकडे. ए नीट नीट. मिळणार नाही म्हणजे की मिळणार नाही.
राहतं मग पाणी लावण्यात का अर्थ ना, आपलं गपचे बसलेलं बरं. ह्यांच्या का अकाउंट तीन हजार पडले, हे डायरेक्ट हेच झाले, मुख्यमंत्रीच झाले ते, गृहमंत्री.
<laughs> मंत्री कशाला मागताय मग?
राजा मागत ना आपले,
नाही ना, आम्ही कसले मंत्री. जाऊ मग
गपचे बसलेलं बरं आहे ना हो मित्रांनो.
बसा तुम्ही गपचूपच बसा.
उगाच तीन हजार का आले, तीस लाख आले म्हणून करायला लागले ते.
लगे कसं पूजा पूजा म्हण.
जाऊ दे, गपचे बसलेलं बरं आम्ही.
<laughs> लगे कसं आलीत लाडी बिडीला पूजा. म्हणलं काय तर म्हणते तुझ्या अकाउंट तीन हजार रुपये आलेत का नाही, ते आपण काढू की तुला एक ड्रेस घेऊ, ते तुला एक ड्रेस घेऊ.